हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मी पण मजेत. तर आज सकाळी सकाळी उठून मी आंघोळ केली आणि मला आज केस वॉश करायचे होते, त्यामुळं लवकरच आंघोळीला गेले, कारण की आम्हाला लंचसाठी मावशीकडे इन्व्हाइट केलं होतं. माझी मावशी पण Latur मध्येच राहते, त्यामुळं. तर मी इथे रेडी होते पटापट आणि मम्मी तशी रेडी झाली होती. मम्मीचं सगळं काम पण आवरून झालं होतं, पण माझे केसच वाळत नव्हते आणि तसेच बांधले तर नंतर खूप जास्ती डोकं दुखतं माझं. त्यामुळं मग मी थोडंसं ते हेअर ड्राय होऊ दिले. सोबतच मला काही मी ड्रेस आणले होते, ते मला थोडेसे अल्टर करायचे होते. खूपच जास्ती लूज होत होते आणि माझ्या मावशीकडे मशीन असल्यामुळे आम्ही तिकडेच जाऊन अल्टर करतो. तर माझे कपडे वगैरे घेतले आणि मी आणि मम्मी निघालो मावशीकडे जाण्यासाठी.
सृष्टी गाडी घेऊन गेली कॉलेजला आणि त्यामुळं आम्हाला आता रिक्षाने जायचे, पण रिक्षा पॉईंटपर्यंत तरी चालत जावं लागणार आहे. पण भयानक ऊन लागायले, असं उन्हाळ्यातल्यासारखं इतकं कडक ऊन पडलंय Latur ला. आणि मी स्वेटर घातले कारण की थंड हवा पण चालू आहे आणि ऊन पण आहे खूप जास्ती. तर आता चालत जाऊन परत रिक्षाने मावशीच्या घरी जायचे. तर मावशीच्या घरी गेल्यानंतर मी तुम्हाला भेटते.
थोड्या अंतरापर्यंतच चालत गेल्यानंतर आम्हाला एक रिक्षा मिळाला आणि इतकं छान वाटत होतं, कारण की मला चालण्याची बिलकुलच इच्छा नव्हती. आम्ही पटकन त्या रिक्षामध्ये बसलो, पण हा रिक्षा आमच्या शिवाजी महाराज चौकापर्यंत जाणार होता, त्यामुळं तिथून आम्हाला दुसरा रिक्षा घ्यावा लागला आणि त्या रिक्षाने आम्ही मावशीच्या घरी पोहोचलो. इतकं जास्त ऊन होतं. मी गेल्याबरोबर एक ग्लास पाणी पिलं थंड, इतकं छान वाटलं ना मला त्यानंतर. आणि मावशीच्या घरी आज सत्यनारायणाची पूजा केली होती, कारण की त्यांना बालाजीचा प्रसाद जो आहे तो प्रसाद सोडायचा होता, त्यामुळं. आणि मावशीने मला एक हळदी कुंकू लावलं, प्रसाद दिला आणि त्यानंतर आम्ही जेवणासाठी ताटं बनवली, जेवण केलं. मलाही खूप जास्ती भूक लागली होती, त्यामुळं सगळ्यांनी मिळून आम्ही जेवायला बसलो. आणि सोबतच मम्मी इथं सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे हे करते, कारण की असतं ना लेक सासरला जायची म्हणलं की काही ना काही लाडू वगैरे करून देणं, तर त्याचीच तयारी चालू आहे. आणि नंतर इकडं मावशीच्या कन्स्ट्रक्शन म्हणजे घरचं बांधकाम चालू आहे, तर आम्ही तिकडे गेलो होतो. असा तिकडे मावशीकडे वेळ घालवल्यानंतर मी घरी आले. येता येता मला हे प्लांट म्हणजे याचं रोप घ्यायचं होतं शेजारच्यांकडून, ते घेतलं आणि मी पप्पाला आणून दिलं लावण्यासाठी. आणि हे इतके छान फुलं येत आहेत ह्याला, खूप सुंदर दिसते देवावरती पण. सोबत मी या छोट्या पिल्लूसोबत थोडासा वेळ घालवला आणि संध्याकाळी इव्हिनिंगला मी रस्त्यावरती फिरत होते याला घेऊन, खूप छान मजा आली. आणि पप्पांनी तिला आणलेलं प्लांट पण लावलं. आणि मग घरात आल्यानंतर मम्मीला थोडीशी हेल्प म्हणून भाजी निवडण्यासाठी बसली. मम्मी स्वयंपाक करत होती, म्हणलं भाजी तरी निवडावी. आणि नंतर मम्मीने सगळ्यांसाठी चहा बनवला आणि माझे आवडते पार्ले गोल्ड बिस्किट आणि त्यासोबत मी चहा एन्जॉय केला. तर असा होता आजचा पूर्ण दिवस. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.